पाहतोय की दुबईच्या अलविर मार्केटमध्ये आलो आहे आपण. इथे दुबईला दुबई वर्ल्ड एक्झिबिशन सेंटरला मोठं एक एक्झिबिशन अरेंज केलं होतं. त्या एक्झिबिशन निमित्ताने आम्ही आलो आहे. हे फळं भाजीपाला मार्केट आहे. आपण बघताय की टरबूज आहे, टोमॅटो आहे, काकडी आहे. हे बघा, मोठे मोठे टरबूज आहे, लसण आहे, कांदे आहेत वेगळे वेगळे. आपल्याकडचा जवळजवळ सगळाच शेतमाल इथे येतोय आणि इथे सगळ्या जगभरातून शेतमाल येतोय. बघा, दिसतोय आपल्याला. आपण पाहतोय की सगळ्या प्रकारचे फ्रुट्स, व्हेजिटेबल्स, नट्स सगळं आपण बघतोय. बघा, इथे रोज लिलावासारखा लिलाव होतोय भाजीपाल्यांचा. हे बघा, इथे सगळ्या प्रकारचे भाजीपाले आहेत आणि इथे पुऱ्या जगातून भाजीपाला येतोय. मध्ये एक्सपोर्ट बॅन असल्यामुळे, कांद्याचा एक्सपोर्ट बॅन असल्यामुळे इथे आपल्या इथून कांदा येऊ शकला नाही. आपल्या महाराष्ट्राच्या कांद्याची जागा महाराष्ट्राच्या कांद्याची जागा ही इजिप्त आणि पाकिस्तानने घेतली आहे. बघा, आपण बघू शकताय, हाय करो, आपण बघू शकताय हे दुबईचं दुबईचं अलविर अलविर व्हेजिटेबल मार्केट आहे. हे बघा, इकडे सगळ्याच प्रकारचा भाजीपाला आहे. हे बघा, हे बघा, सगळा भाजीपाला दिसतोय तुम्हाला. बघा, अलवीर मार्केटमध्ये, भाजीपाला मार्केटमध्ये शेवग्याच्या शेंगा बघा, पंपकिन, स्वीट पोटॅटो वगैरे वगैरे. हे बघा, हे स्ट्रॉबेरी आहे, दिसते तुम्हाला, कोथिंबीर. अलविर मार्केट दुबई, अलविर होलसेल रिटेल भाजी मार्केट दुबई. बघा बघा, अलविर सुपर मार्केट, अलविर भाजी मार्केट दुबई. आपण आता दुबईच्या होलसेल भाजीपाला मंडीमध्ये आहो. त्याचं नाव आहे अलविर मार्केट. सगळ्या भाजीपाला घेणाऱ्या लोकांना आपण भेटलो आहे इकडे. हे बघा, इंडियन व्हेजिटेबल,
India, made in India.
हां, चिली आहे. याच्या भाजी, याच्यात मिरची उतरतोय. भारताहून मिरची आली, नाशिकवरून, नाशिकवरून मिरची आली. बघा, हे कंटेनर खाली झालाय बघा.
आप इधर से ही क्या, दुबई से? आप कहाँ से हो?
दुबई, बांग्लादेश का।
हाँ?
बांग्लादेश।
बांग्लादेश क्या? दुबई में कि- कितने साल से हो?
पच्चीस पच्चीस।
पच्चीस साल से. क्या क्या बेचते हो आप?
ये हिंदुना बेचता है, वाटरमेलन बेचता है।
हाँ, वाटरमेलन कहाँ कहाँ से आता है वाटरमेलन?
ईरान से आता है, लेबनान से, ईरान के आता है, ओमान के आता है।
हाँ, ईरान से आता है, ओमान से आता है. क्या रेट आता है और क्या रेट बिकता है?
दो रुपया आना किलो, मन दस रुपया चलता है।
अच्छा, मन. अच्छा, हे बघा, हे होते टरबुजाचे व्यापारी. टरबुजाच्या व्यापाऱ्यांचं आपण म्हणणं ऐकलं आहे. पुदिना दिसतोय तुम्हाला, पालक दिसतोय.